नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण पाच योजनांचे पैसे जमा होणार आहे. तर मग त्या पाच योजना कोणकोणत्या आहेत, कोणकोणत्या योजनांचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता काल पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकरी आणि अन्य लाभार्थ्यांच्या पाच महत्त्वाच्या योजनांबद्दल निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या निर्णयानुसार आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस पासून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही थेट रक्कम डीबीटीद्वारे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग त्या पाच योजना कोणकोणत्या आहेत तेही सविस्तर जाणून घेऊया. यामध्ये पहिली जी योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर मित्रांनो, आता या योजनेच्या सहा हप्त्यांचा आपण यापूर्वी लाभ घेतलेला आहे आणि सहावा हप्ता जो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, तर यामध्ये बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झालेला नाही. तर यामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सहावा हप्ता हा जमा झालेला नव्हता. परंतु मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्ता हा प्रत्येकी दोन हजार रुपये जमा झालेली नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आजपासूनच त्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो प्रत्येकी दोन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यास सुरुवातही झालेली आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे संजय गांधी निराधार योजना. तर या योजनेच्या माध्यमातून राज्य शासनाने अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित केलेला आहे आणि या जी आरनुसार डिसेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतील महापेन्शनची रक्कम जी आहे तर ती डिसेंबर प्रणालीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. त्यानंतर तिसरी जी योजना आहे ती महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे दोन हजार चोवीसच्या पीक नुकसान भरपाईची जी रक्कम आहे तर ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि हे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांची नावे ही नुकसान भरपाईच्या यादीमध्ये आहेत आणि ज्यांची के वाय सी प्रक्रिया सुद्धा पूर्ण आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता नुकसान भरपाईची रक्कम ही आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे धान उत्पादक शेतकरी बांधवांना बोनस वाटप होणार आहे. यामध्ये हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये नोंदणी केलेल्या धान उत्पादक शेतकरी बांधवांना बोनस वाटपासाठी राज्य शासनाने एक जी आर निर्गमित केलेला आहे आणि या जी आरनुसार त्या अंतर्गतही आजपासून रक्कम ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये थेट वर्ग करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, चौथी योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे म्हणजे प्रत्येकी पंधराशे रुपये इतकी रक्कम आजपासून लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. ही सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर यामध्ये जी लाडक्या बहीण योजना आहे तर यामध्ये काही महिला वगळण्यात आलेल्या आहे दहाव्या हप्त्यासाठी. तर मैत्रिणींनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, त्यानंतर धान उत्पादक शेतकरी बांधवांना बोनस वाटप असेल, त्यानंतर तिसरी महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे दोन हजार चोवीसच्या पीक नुकसान भरपाईची रक्कम.
त्यानंतर संजय गांधी निराधार योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या ज्या काही पाच योजना आहेत, तर या पाचही योजनांचे पैसे आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजेच एक मे दोन हजार पंचवीस पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर ही होती महत्त्वपूर्ण अशी माहिती. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.